रायगडावरच्या राजवाड्यातलं देवघर गजबजून गेलं होतं. अष्टप्रधान आणि सारे बडे बडे सरदार देवघरामध्ये उभे होते. देवापुढच्या सुंदर चौरंगावर पत्रपुष्पांच्या राशीखाली भवानी तलवारीचं पातं जवळजवळ झाकून गेलं होतं. चौरंगाच्या चारही कोणाशी चार समया तेवत होत्या. महाराजांनी भवानीच्या चौरंगाला स्पर्श केला, पुटपुटले, जगदंब जगदंब. आणि त्यांनी तलवारीला पाच वेळा मुजरा केला आणि तिच्या रत्नजडीत सोनेरी मुठीत आपला उजवा हात घालून त्यांची अलगद उचलली. तिचं दुधारी पातं फुलांच्या राशीतून बाहेर पडलं. पात्यावरून फुलं, बिल्वपत्र आणि हळद कुंकू चौरंगावर घरंगळलं आणि भवानीचं ते लखलखीत पातं समयांच्या उजेडामध्ये झळकन तेजाळून गेलं. महाराजांनी डोळे मिटून आपलं मस्तक लववलं आणि भवानीच्या पात्यावर टेकवलं. क्षणभर ते तसेच अचल राहिले आणि गंभीर स्वरात उद्गारले, जय असुरमर्दिनी, जय भवानी. त्या क्षणी राजवाड्याच्या महादरवाजावर भालदार चोपदारांनी आपल्या हातातले सोन्याचे गुर्ज उंचावीत ललकारी दिली. महाराज सिंहासनाधीश्वर, क्षत्रिय कुलावतांस, प्रौढ प्रताप पुरंदर, सेना धुरंधर, राजा शिवछत्रपती महाराज. आणि एकदम नगारे, चौघडे, शाजण आणि करणे वाजू लागले. शिंगांच्या ललकाऱ्या शिरारल्या. हत्तीवरची साहेब नौबत दण दण दणाणू लागली. भगव्या झेंड्याच्या हत्तीनं सोंड उंचावून सलामी दिली आणि शिवाजी महाराजांचा खासा हत्ती छत्रचामरांनिशी झुलत झुलत राजवाड्यातून बाहेर पडला. बंदुकीच्या फैरी झडू लागल्या होत्या. महाराज शिवछत्रपतींची स्वारी दसऱ्याच्या शिलंगणासाठी निघाली. जय जयकारांनी आणि रणवाद्यांनी रायगड दुमदुमून गेला. राजसभेच्या महादरवाजातून ढालगज पुढे निघताच सलामीच्या तोफांनी गडावरून सरबत्ती सुरू केली. तोफांचे आवाज गडाभोवतीच्या दऱ्याखोऱ्यात कडकडून घुमू लागले आणि गडाखालच्या वाडीतल्या शेरडा करडांनी आणि गाई वासरांनी दचकन दचकून आपले कान गडाकडे टवकारले. कोवळ्या वासरांनी शेपट्या उंचावून चार पायावर ताड ताड उड्या मारायला सुरुवात केली. तोफांचा दणका चालूच होता. तो ऐकला आणि ओले हात.
Sample complete. Ready to continue?